रामकृष्ण हरी वैशू.
राम राम रामकृष्ण हरी.
चालू आहे स्वयंपाक आणि खूप छान असं इथं ऊन पडतंय आपल्या ह्या शेगडीवरती, ह्या खिडकीचं इकडचं. काय केलं होतं काल, आळूचे वडे केले होते आपल्याकडं आणि खूप सारे आळूचे पानं तिकडं लागल्यामुळं आम्ही केले. अद्रक थोडीशी पाण्यामध्ये धुवून ठेवले काढून साल, याचं पेस्ट करायचे, वाटायचे. आणि आज दुपारचं जेवण हे बनवलेत भजे, इकडं इथं बटाट्याची भाजी बनवलेली आहे, हे पापड तळलेले तिकडं, हे स्वयंपाक चालू आहे. अद्रक लसणाची पेस्ट वाटू काय बरं वैशू?
हो, करायची.
हां, बाहेर काय चाललंय जरा बघते बाहेरचं. गारटा तर खूपच आहे, पूजा नाही केलेली तर चालेल बऱ्यापैकी कामं. इकडचा पसारा तर काही कमी होणारच नाही कधी, तरी मी लय कमी करते, चुकिड्याचं नको नाही का, हात घालतात कुठं बी आजी लोक वगैरे म्हणून. चाललंय बघा स्वयंपाक. आणि आज घेतले कुंभार मॅडमला, कलावती आजीला मदतीला. होय कुंभार मॅडम?
नाही, मदत करायची.
हा,
तिकडं का लाटलं म्हणजे बरं असतं आपलं, व्यवस्थित स्वयंपाक होतो बघा.
मग काय तर व्यवस्थितच करायचं सगळं.
हा, चांगला स्वयंपाक होतो बघा. हाताखाली केलेलं चांगलं असतं, मला लय आवडतं बघा.
<laughs> नाही नाही,
मदत केली म्हणजे बरं वाटतं, मला आवडत.
चांगल्या पुऱ्या लागतात बरं कुंभार मॅडम स्वयंपाकात पण सुगरण नाही का?
हा, मस्त.
होय कुंभार मॅडम, बघा किती फुगाल्या.
हा, सुगरण आहे. खाली वरून लाटलं ना बरोबर फुगात परत.
हा फुगतात ना बघा कुंभार मॅडम सुगरण आहे बघा तुमच्या.
फुगात.
मग मस्त आपलं अशा पुऱ्या बनवतोय आज.
आणि आपल्याला आवडत स्वयंपाक करायला आवडत बघा.
स्वयंपाक करायला आवडते
हा,
खरंच. कुंभार कुठल्याच कामात असं नाही होय कलावती आजी? हा सगळ्या कामात परफेक्ट आहे बघा.
हा, कोणाच घरी नाही ते.
नाही म्हटलं तरी हा मी करते मॅडम तुमचं स्वयंपाक, मला येतो करायला.
करती ग बाय, तू करती, तू कुठलंच काम नाही म्हणत नाही.
नाही, करावं लागतं आपलं, करायचं.
आज आहे बघा जेवण पाहुण्यांचं, मुंबईवरून येणार आहेत काही जण, भेटायला येणार आहेत, म्हणजे निघालेत ते घरून, सकाळीच निघाले बिचारी येत आहेत. तर मग म्हणलं त्यांना तुम्ही पण जेवून जावा आमच्याकडंच, आहे का नाही कुंभार मॅडम?
हा,
आमच्याकडे पाहुणे येणाऱ्याला आम्ही जेवून पाठवतो, म्हणजे पाठवतो.
जेवण करणारच, व्यवस्थित करणार जेवण.
हा व्यवस्थितच करायचं.
मग
कुंभार मॅडम आणि कलावती आजी खरंच बिचाऱ्या दोघींचा आधार आहे बघा आम्हाला.
करावं लागतं, करायचं आपला. चार माणसं कोणी येऊ पाहुणे, आपण करतो स्वयंपाक व्यवस्थित करतो,
हा त्यांना पण खाऊ घालायचं आहे का नाही?
खाऊ घालायचं. मग आपण बी खायचं आणि त्यांना बी खाऊ घालायचं.
आपण बी खायचं त्यांना.
हां, चांगलं असतं.
मस्त फुगतायत पुऱ्या, छान लागतायत दोघी पण.
हे आमचं किचन आणि हे आमचा स्वयंपाक. भात पण झालाय, मस्त भात शिजवलाय मी आज, बघितलीच आहे. मस्त शिजवलाय, वाफीवर ठेवलाय, अजून गरमच आहे. बटाट्याची भाजी झाली.
आपल्या चुलीवरचा स्वयंपाक मस्त होतो बघा. हा.
कसं लागतं खायला कुंभार चुलीवर?
चांगलं लागतं.
चांगलं लागतं ना?
खरपूस.
आणि मऊ होत आहेत पुऱ्या चांगल्या.
मऊ होतं चांगलं.
मऊ. आपले सगळे म्हातारी माणसं आहेत, मऊ करायचे.
हा, मऊ करायचं.
अशा मऊसूत होत आहेत पुऱ्या. काही हे बघ बघ, मऊ मऊसूत होत आहेत अशा.
मग त्यांना बी चावलं पाहिजे ना. मग चावायचं त्यांना, मऊ केल्या कडक केल्या चावत नाही.
झाल्या आता, थोड्याच राहिल्या, तेवढ्या करू पटकन ना.
हा.
झाल्या पुऱ्या वगैरे तळून मस्तपैकी मऊ. अक्का, कशा झाल्यात पुऱ्या?
छान मस्त, छान मस्त.
हा, खरं का ग? तू बघितल्या का? हा, मग आज काय पुऱ्या खायच्यात म्हणा की. मस्तच आहे बाबा, हाय का नाही कलावती आजी? <laughs> तर छान असं सगळा स्वयंपाक झालाय. खरंच चुलीला मात नाही करत कोणी, कारण चुली ही चुलच आहे बाबा. तिचा स्वयंपाकच कधी कसल्याला पण सर नाही येणार चुलीची. दोन लाकडं घातले की दणदणच स्वयंपाक झाला म्हणायचं, हाय का नाही? झाल्या पुऱ्या, दोन टोपले पुऱ्या केल्या. काय म्हणता कुंभार मॅडम?
हो
ओ कुंभार मॅडम,
आले आले.
काय म्हणताय?
म्हटलं पोपटला नीट उभं करते बोललं वाळायला व्यवस्थित.
बर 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 बर. व्यवस्थित व्यवस्थित पुऱ्या झाल्यात आज.
व्यवस्थित पुऱ्या झाल्या, सगळं व्यवस्थित स्वयंपाक झाला. आणि आपल्याला मला लय आवडतं स्वयंपाकात. तुम्ही बी घेता सपोज म्हणून मी स्वयंपाक करणार.
करायचा काय मग?
स्वयंपाक करणार.
भाजायच्यात का बटाटे फिटाटे काही भाजायचे?
बटाटे घालू का?
आज बटाट्याचीच भाजी न पुरी आहे खायला.
मग उद्या घालू भाज्या.
हा, तुला खायला लागतं ना भरीत बटाटे भाजून
हा, चांगलं लागतं बघा, खरपूस लागतं चुलीवरचं भरीत, वांग बटाट्याचं भरीत चांगलं लागतं.
चांगलं लागतं.
मला आवडतं, मी करते.
मग आता आज करायचे का नाही?
आज आता भाजी केली म्हटलं
बरं राहू दे मग. ही पुऱ्याचं टोपलं नेऊन दे बरी. जा जा, वैशालीला ही नेऊन द्या.
पुऱ्याची टोपली नेऊन देते.
एक जण एक जण घ्या, दोघी जण. ही दोन आमच्या मालकिनी आहेत बघा इकडच्या स्वयंपाकाच्या, कलावती आजी आणि आमची कुंभार. खरंच लय भारी बिचारे बाई. काय नाही, आपण एक आधार दिला त्यांना, पण लय भारी आहेत बिचाऱ्या दोघीच्या दोघी. आता हे विजवते, ह्याला जरा पाणी आण ना, तांब्या भरून पाणी आणि विजवते ही.
हा, वीज आणि जग भरून आणते पाणी.
बसल्या जागी ही लेकरं सगळे हे आईचं काम करतात. विजव आण चूल विजव. झालाय स्वयंपाक, आता काय करायचंय? ह्या दोन लाकडांनी आहे ना अख्खा स्वयंपाक केलाय बघा. 25 माणसाचा स्वयंपाक ह्या दोन लाकडांनी केलाय. गॅसला किती जळाला असता गॅस. गॅसवर जर स्वयंपाक करायचं म्हणलं तर. म्हणून तर मगाशी म्हणलं नाही का मी, चुलीची सरच कशाला नाही येणार, हाय का नाही कुमार मॅडम?
आपण ना काय करायचं, बरेच करते पण सगळ्यांना घास घास देते, मग मी खाते.
हुशार आहे तू.
मग सगळ्यांना नको तर कसं आपल्या पण जे आहे ना सगळ्यांना द्यायचं, आवड निवड नाही का, सगळ्यांना द्यायचं.
सगळ्यांना सगळ्यांना.
हा, मग मी माझं खाते.
हा, व्यवस्थित. चुलीत पाणी कधी वतायचं ना, कोणी चुलीत पाणी वतायचं नाही.
नाही चुलीत नाही पाणी होत.
नाही बाहेर काढून.
मग काय तर आता सगळे उन्हालाच बसतायत.
हं.
चटका उन्हाचा चांगला वाटतोय, हाय का नाही? बरोबर का? हा,
भेंडी टमाटे निवडले तिकडे वांग, भेंडी टमाटे वांग.
काय निवडलं? भेंडी आणि टमाटे. इकडं का? अरे इकडं कोणतर अजून एक माणूस आहे बसले हो का इकडं. आता जरा भाजीपाला आम्ही इथं ठेवतोय थोडासा.
रामकृष्ण हरी.
<laughs> रामकृष्ण हरी. काय करते तू इकडं?
झालं थोडं राहिले आता.
बघा हे पण बसत नाही, काय ना काहीतरी खुटू खुटू म्हणजे काय ना काही करतात. आपण किती जरी बस म्हणलं तरी ते काय ना काहीतरी करतात. घाण काढली का सगळी भाजीतले?
हो हो.
छान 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 छान.
आज मस्त झालं, आज निवांत झालं. स्वयंपाक झाला ना, आवरल्यासारखं वाटतं काम. मग निवांत बसतो माणूस.
धुणं बी झालं ना साहेब? आता निवांत बसा. किती वाजलेत?
निवांत.
11 तर वाजलेत.
आता काय काम नाही. निवांत.
11 वाजले.
हा, 11 वाजल्यात.
11 वाजले.
11 वाजता काम एवढ्या लोकांचं होतंय म्हणजे विचार करा. बाय आखा दिवस लावतात, आका बाय लावतात का नाही कामाला?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. मंगल मावशी रामकृष्ण हरी.
नमस्ते.
नमस्ते. छान आंघोळ फिंगोळ. कोणी घातली आंघोळ?
तुम्ही?
आता मीच घालते आंघोळ्या. जवळ अंग खाजवायचं राहत नाही ना तवर आता रोज आंघोळ्या मीच घालणार. हाय का ना मंदाई?
हा.
तुम्हाला आता रोज आंघोळ्या घालाव्या लागणार. कसा चिमण्यांचा किलबिला उठलाय बघ ना इकडं.
इथं थंडीच्या महिन्यात खाजवत.
लयच खाजवताय पण तुम्ही. कधी भरले ग मंदाई डबे?
हा, ह्याला.
डबे कधी भरले?
सकाळी.
सकाळी भरले.
डाळ.
बर, म्हणून इथे एवढा कालवा उठवलाय.
हा.
मोत्या, मोत्याला शान आहे हा. गाडी काल सर्व्हिसिंगला दिली होती आपली ॲम्ब्युलन्स, सर्व्हिसिंग करून आली. आणि रोहितने ना कापड मागवलं होतं. म्हटलं आई गाडीला आहे ना कापड मागवतो आणि मग गाडी आहे ना झाकून ठेवू, कारण आपल्याला पार्किंग वगैरे आता काय बाहेरच लावतो ना आपण. इकडं हा रस्ता बंद आहे म्हणून आपल्याला बरे. हे सगळं आपला पसारा, धुणं, आजी लोकांचे कपडे बरेचसे, आपलं हे सरपंच चुलीचं सगळं इकडं राहते. किती आम्हाला जागा लागते बघाय. ते तिकडचा रस्ता बंद आहे पुढचा म्हणून, नाही तर इथं जर वाहतुकीचा हा रोड असता ना तर काहीच खरं नव्हतं आपलं. सगळ्या आजी लोकांना वरतीच बसवावं लागलं असतं, असं बसायला पण बिचाऱ्यांना मिळालं नसतं. कारण आश्रमासाठी मोकळंच मोठ्या जागा मोकळी पाहिजे. आजी लोकांना वगैरे खाली बसायला येऊन बसतात बिचारे. हा रोड आपलाच आहे असं समजायचं. जवळ इकडून रस्ता निघत नाही पुढं तवर हा आपलाच आहे. हाय का नाही अक्का? हा. आणि गाडीला छान असं झाकून आता गाडी पुढं लावायला लावली मी, कारण तिकडं आपल्याला गेस्ट वगैरे भेटायला येतात, पाहुणे येतात, त्यांच्या गाड्यांना वळवता वगैरे येत नाही म्हणून रोहितला म्हणलं आपली गाडी इकडं लाव पुढे ॲम्ब्युलन्स.
झाकून ठेवले व्यवस्थित. सर्व्हिसिंग केल्या काल, त्यांनी आणून दिली करून. मोठ्या इथं राखण असतो गाडीला, जुली तिकडं.
करतो खड्डा.
हा.
त्याने उकडू उकडू करतो खड्डा आणि पडतो आडवा.
हा ना. मनाजी काही स्वेटर काढायचे का? आणि उठून काढ, किती तकलीफ जीवाला घ्यावं म्हणते मी. हा, हळूच हे करायला बघा दोघी जण. ही जोड आहे, जोड हे दोघींची जोड आहे. ते विजवायचंय, विजवलंय मी. चुलीत पाणी वतायचं नाही हा कलावती आजी, अजिबात नाही. हाताला चटका बसेल नाही तर मी देईल विजवून. कशाला आला तू पळत इकडं? कुठं चालले मी? कुठं नाही जाणार.